चुकीची औषधे फवारल्याने झेंडूचा तीन एकरचा प्लॉट झाला नेस्तनाबूत. कृषी सेवा केंद्राचा कारभार राम भरोसे, मुनिमाने दिली औषधे, शेतकऱ्याचे लाखोंचे नुकसान, कृषी विभागाकडे तक्रार दाखल. प्रयोगशाळेच्या अहवालानंतर कारण स्पष्ट होणार. देवणी तालुक्यातील धनगरवाडी येथील जमीन सर्वे नंबर एकशे अठ्ठावन्न मधील तीन एकर झेंडू फुलाचा प्लॉट कृषी सेवा केंद्राने चुकीच्या दिलेल्या औषधीने फवारणी करताच कोमेजून जाऊन नेस्तनाबूत झाल्याची लेखी तक्रार बुधवारी संबंधित शेतकऱ्याने कृषी अधिकारी देवणी यांच्याकडे केली आहे.
मी धनगरवाडी येथील शेतकरी श्री विनायक गोपाळराव बोडके पाटील. माझी जमीन आणि माझ्या शेतामध्ये पाणी नसल्यामुळे मी भाडेतत्वावर विष्णू पाटील विष्णू रघुनाथ पाटील यांची जमीन तीन एकर जमीन भाडेतत्वावर त्यांचा ऊस रोटर केल्यानंतर मी एक लाख रुपये बा असं मिरगा पुस्तक द्यावा, पाणी आहे त्यांच्याकडं असं म्हणून मी भाडेतत्वावर केलो. आणि नेत्रा कंपनीचे बियाणं आणून कोळपा येथे रोपवाटिकेमध्ये रोप तयार करून घेऊन ऊसाची रोटर करून नांगरट करून चांगली बे मेहनत करून बेड पाडून ठिबक करून रोपे आणून लावले. तीस हजार रुपये लावले तीन एकरमध्ये झेंडूचे, नेत्रा कंपनीचे झेंडू.
कशाचे? हां हां हां
आणि बेसल डोस वीस हजारचा बेसल डोस टाकला, लावण केली.
हां.
आतापर्यंत हे मी गेल्या चार दोन महिने दोन महिन्यापूर्वी लावण केली. आता एक पहिला तोडा झाला होता, हे हैदराबादला येऊन नेऊन विकलो, साठ रुपये किलो प्रमाणे विकला. वीस जवळपास वीस क्विंटल माल मार्केटला गेला. आता मार्केटला पहिला तोडा झाल्यानंतर मग थ्रिप्स आला नकर बुरशी दिसली म्हणून मी उदगीर येथे योगेश कृषी सेवा केंद्र उदगीर येथून मी औषध नेटिवो आणि फेप्रोनिल हे दोन औषधं मला ते व्यापाऱ्याने दिले. ते आणून एकतीस तारखेदिवशी मी खरेदी केलो रविवारी आणि लगेच सोमवारी सकाळी साडेपाच वाजता दोन फवारणी चालू करून त्यांनी सांगितलेल्या प्रमाणाप्रमाणे मी एकोणतीस टक्क्यामध्ये हे औषध मारलं. साडेसात वाजेपर्यंत फवारणी होऊन गेली माझी. आणि एक दिवस गेला आणि नंतर लगेच दुसऱ्या दिवशी माझी लगेच फुलावर करपाची रिंग पडली. त्याच्यामुळं मी इकडं तिकडे चौकशी केली. काल उदगीरला जाऊन आलो.
आणि असं काय झाल्यानंतर त्यांनी म्हणले होते असं टेम्परेचरनं झालं असं तसं. मला त्या औषधात दोष असल्यामुळं मी त्यांना रिक्वेस्ट केलं, माझं औषध रोप की माझी पाडव्याची तोडणी वा महत्त्वाची होती, मी राखून ठेवतो तोड्याला आणि मला जवळपास पाडव्याच्या दिवशी शंभर रुपये भाव मिळाला असं वाटत होतं. म्हणून मी त्यांना नंतर हे केलं तरी एक मला औषध दिले ते मारायला, पण माझं तेव्हा समाधान झालं नाही. आणि काही एवढं माझं नुकसान लय झालं, जवळपास माझं तीन लाखाची पट्टी झाली असती कालची पाडव्याची उद्याची. भा भयंकर नुकसान झालं आमचं. ते आता हे औषध कोणतं का नाही हे सगळं बघा, मला न्याय मिळावा.
धनगरवाडी येथील शेतकरी विनायक बोडके पाटील यांनी विष्णू बोडके पाटील यांची तीन एकर जमीन झेंडू फुल शेती करण्यासाठी एक हंगाम एक लाख रुपये भाडेतत्वावर घेतली होती. त्यांनी तीन रुपये प्रति रोपे झेंडू असे एकतीस हजार रुपये विकत घेऊन झेंडू लागवड केली आहे. सदरील झेंडूला नऊ वेळा औषधी फवारणी केली, वेळेवर खत डोस व मेहनत घेतली. असे लागवड खर्च तीन लाखाच्या घरात गेले. परिणामी चार दिवसात विक्रमी उत्पादन निघणार. अशातच शेवटच्या फवारणीने शेतकऱ्याचे आर्थिक कंबरडेच मोडले.
आज धनगरवाडी इथे आम्ही आज विनायक पाटील धनगरवाडीकर हे एक प्रगतिशील शेतकरी आहेत. अनेक वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ते प्रयोग करून शेती करत असतात. त्यांनी जो तीन एकरचा आज फुलाचा जो प्लॅट घेतला आहे त्यामध्ये चांगल्या प्रतीचं त्यांनी बियाणं, चांगल्या प्रतीचं खत, चांगल्या प्रतीचं आतापर्यंत औषध वापरून त्यांनी जो काही फुलाचा हा सगळा बहार त्यांनी आणला होता आणि त्या बहारावर ह्या चुकीच्या पद्धतीनं जे औषध ज्या कृषी केंद्रानं दिले, खरं तर या कृषी केंद्रावर ज्याचं नियंत्रण आहे ते क्वालिटी कंट्रोल अधिकारी ह्यांचं कंट्रोल नसल्यामुळं हे सगळा प्रकार व्हायला लागला आहे. शेतकऱ्यांना ज्याच्यामध्ये जास्त पैसे मिळतात ते औषध शेतकऱ्यांच्या माती मारण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्याचाच हा हा परिणाम आहे. त्यामुळं क्वालिटी कंट्रोल अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कंट्रोल न ठेवल्यामुळं शेतकऱ्याचा आज आज विनायक पाटलाचं तीन लाखाचं नुकसान झालंय आणि ते आज एवढं टेम्परेचर आहे त्या ह्याला कृषी केंद्राच्या मालकाला म्हणजे त्या दुकानदाराला कळायला पाहिजे. जर त्याला जर हे कळ कळत नसेल कुठल्या टेम्परेचरमध्ये कुठलं औषध मारायचं, किती प्रमाणात ते वापरायचं, कधी वापरायचं ह्याची माहिती नसताना ज्याच्यात जास्त पैसे मिळतात ते औषध देऊन शेतकऱ्याचं वाटोळं करण्याचं काम ते करत असतील तर क्वालिटी कंट्रोल अधिकारी आणि कृषी अधिकारी कृषी जे डिपार्टमेंट आहे त्यांनी त्याचं लायसन्स रद्द करावं. जर शेतकऱ्याची तीन लाखाची नुकसान आमच्या शेतकऱ्याची जर त्यांनी दिली नाही, एकतर दिली पाहिजे, जर नाही दिली तर त्याचं लायसन्स रद्द झालं पाहिजे आणि ज्याच्यावर त्याचं कंट्रोल आहे त्यांनी लायसन्स रद्द नाही केलं तर त्याच्यावर आता शेतकरी संघटना आसूड वडेल आणि ह्याच्या पुढे असला प्रकार आम्ही खपवून घेतला जाणार नाही.
आणि ह्याच्या पुढे जर शेतकऱ्याला येत्या दोन दिवसात जर हे पैसे नाही मिळाले तर आम्ही आंदोलन करणार आहोत.
हातातोंडाशी आलेले झेंडू फूल पाडव्याला एक्सपोर्ट होणार होते. मात्र तत्पूर्वी शेवटची फवारणी म्हणून उदगीर येथील योगेश कृषी सेवा केंद्राच्या सांगण्यानुसार बुरशीनाशक व कीटकनाशक औषधी दिनांक एकतीस मार्च रोजी घेऊन दिनांक एक एप्रिल रोजी फवारणी केली. बघता बघता तीन एकर झेंडू फूल व झाड कोमेजून जात असल्याने शेतकऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. या दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास चुकीच्या औषधीच्या फवारणीने हिरावून नेला आहे. झालेली नुकसान भरपाई संबंधित कृषी सेवा केंद्र चालकाने द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. कृषी सेवा केंद्राचा कारभार राम भरोसे, मुनिमाने दिली औषधे. संबंधित शेतकऱ्याला दिलेली औषधी मुनिमाने दिली आहेत. त्याचा काही दुष्परिणाम होत नाही. औषधी दिले तेव्हा मी दुकानात नव्हतो. दुकान मालक विदेशी दौऱ्यावर आहेत, असे उदगीर येथील कृषी सेवा केंद्र चालकाचे बंधू उमाकांत सोनटक्के यांनी बोलताना सांगितले. प्रयोगशाळेच्या अहवालानंतर कारण स्पष्ट होणार. धनगरवाडी येथे गुरुवारी सकाळी उपविभागीय कृषी अधिकारी महेश कुमार तीर्थकर, लातूर कृषी विद्यालयाचे शास्त्रज्ञ टी जी मोरे हे फुलशेतीला भेट देऊन झेंडूचे नमुने प्रयोगशाळेला तपासणीसाठी पाठवणार आहेत. अहवालानंतरच हा प्रकार कशामुळे झाले स्पष्ट होणार आहे, असे देवणी तालुका कृषी अधिकारी हाके यांनी बोलताना सांगितले. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.